भटकंतीत काही ठिकाणं पाहिल्यावर असं वाटतं की एखादा खजानाच सापडलाय. ही ठिकाणं श्रीमंत आणि अनोखा अनुभव देणारी असतात. असा अनुभव गोव्याची भटकंती करताना नदीतीरावरचं एक सुंदर पुरातन मंदिर बघताना आला. हे मंदिर कुठं आहे, कुणाचं आहे, हे सगळं या एपिसोडमधून शेअर करणार आहे. नमस्कार, मी Mukta narvekar आणि आजचा एपिसोड आहे गोव्यातील एका अनोख्या मंदिरावर.
आत्ता बाहेर पाऊस थोडासा थांबलाय. हा आहे नोव्हेंबर महिना. मी आहे गोव्यामध्ये आणि गोव्यात फोंड्यातल्या सेरेंडिप विलामध्ये मी राहिली आहे. सकाळी उठले आणि बाहेर असा धो-धो पाऊस चालू होता, विजांचा कडकडाट चालू होता, गडगडाटही ऐकू येत होता. तर असा साधारण माहोल झाला होता. तर आमची एक सुंदरशी ट्रेल प्लॅन होती सोल ट्रॅव्हलिंगसोबतची, ती आउटडोअर होती, पण पावसामुळे आम्हाला ती कॅन्सल करावी लागली. माझा मूडही थोडासा <laughs> ऑफ झाला होता. पण मी गुगल मॅपवरती काही इथं आजूबाजूला काही ठिकाणं आहेत का तर ती शोधत होते आणि शोधता शोधता मला एक सुंदरसं मंदिर मिळालं. तर मी म्हटलं की येस, आपण आता तिथं गेलंच पाहिजे. तर मी आता त्या मंदिराकडेच चालली आहे.
आत्ता मी निघेन, पण कसं आहे, प्रवासात किंवा नेहमीही कुठे बाहेर गेलं की धूळ, प्रदूषण यांच्याशी संबंध येतोच. मग चेहऱ्यावरती पिंपल्स येणं, चेहरा डल होणं असे प्रॉब्लेम्स येतात. मग नेहमी कन्फ्युजन असायचं की कोणते स्किन केअरवाले प्रॉडक्ट वापरू. तर हे कन्फ्युजन सोडवलं डर्मॅटॉलॉजिस्ट आणि डॉक्टर बेस्ट ॲप असलेल्या क्युअर स्किननं. त्यासाठी मी Cureskin app download केलं. ॲप डाउनलोड केल्यावरती फेस हा ऑप्शन निवडला आणि त्यानंतर बेटर अँड ग्लोईंग स्किन हा ऑप्शन निवडला. हे सगळं झाल्यावरती त्यांनी हेल्थ रिलेटेड प्रश्न विचारले, त्यांची उत्तरं दिली. शिवाय एक फ्रंट फोटो आणि एक साईड फोटो ॲनालाइज करण्यासाठी दिला. हे सगळं ॲनालाइज झाल्यावरती सर्टिफाईड डॉक्टरनी हे एक मस्त किट तयार करून दिलं. या किटची प्राईस आहे पंधराशे रुपये. यात प्रॉडक्ट चार्जेस, डिलिव्हरी चार्जेस शिवाय डॉक्टरांची फीसुद्धा समाविष्ट आहे. शिवाय आपण डॉक्टरना कॉल करून कधीही शंका निरसन करून घेऊ शकतो आणि डॉक्टरही दर वीस दिवसांनी फॉलोअप घेतात, याचे वेगळे चार्जेस नसतात. घर बसल्या बाहेर कुठेही एक्स्ट्रा चार्जेस न देता ही सुविधा आपल्याला मिळतीये. हे प्रॉडक्ट कधी आणि किती वापरायचं हे सुद्धा डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे साईड इफेक्ट्स होत नाहीत आणि सगळ्या वयोगटातील मुलं क्युअर स्किन वापरू शकतात. जेव्हा तुम्ही हे किट मागवाल तेव्हा Mukta one zero zero हा Coupon code वापरा, म्हणजे शंभर रुपयांची सूट मिळेल. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतीये.
आम्ही ज्या मंदिराकडे निघालो आहोत ते फोंड्यापासून सहा किलोमीटरवर आहे, खांडेपारमध्ये. हायवे सोडला की हे वळण आपल्याला निसर्गसंपन्न जागी घेऊन येतं.
आत्ता मी पोहोचली आहे त्या मंदिरांच्या ठिकाणी. माझ्या इकडच्या बाजूला जे मंदिर आहे तर ते संपूर्ण चिऱ्यात बांधलं आहे. समोरसुद्धा मंदिर दिसतंय आणि त्याच्या खाली एक पुरातन मंदिर आहे. तर आधी या मंदिरात जाते आणि मग खाली उतरते. चिऱ्याचं बांधकाम, लाकडी तुळ्या आणि कौलारू छप्पर असलेलं हे सुंदरसं मंदिर. हे मंदिर आहे केशवाचं. आतमध्ये लाकडी खांब आहेत, त्याच्यावर अशी कलाकुसर केली आहे. गाभाऱ्यात शंख, चक्र, गदा, पद्म धारलेली केशवाची मूर्ती विराजमान आहे. खाली गरुडही आहे. जास्वंदीच्या ताज्या टवटवीत फुलांनी पूजा केली होती. प्रसन्न वाटत होतं.
तर असं हे मंदिर आहे केशवदेवाचं. या मंदिराची खास गोष्ट मला ही वाटली की हे मंदिर जरी आधुनिक असलं तरी त्यामध्ये जे लाकडी काम केलं ते खूप सुंदर आहे. म्हणजे ते दिसायला मंदिर खूप देखणं वाटतं आणि त्यामुळेच असं प्रसन्नसुद्धा वाटतं. आतमध्ये जी मूर्ती आहे तीसुद्धा पुरातन आहे. खूप मस्त वाटलं. तर केशवदेवाच्या मंदिराच्या पुढे हे दत्ताचं मंदिर आहे. पुढे जाऊया, तिकडे नदी आहे. इथे आल्यावरती मला म्हणजे असं वाडीला आल्यासारखंच वाटतंय, नरसोबाच्या वाडीला. तर आधी दत्ताचं दर्शन घेते आणि या बाजूला एक जुनं मंदिर आहे ते दाखवते.
तर असं हे दत्ताचं मंदिर आहे. या बाजूला नदी आहे. पाऊस प्रचंड पडून गेला होता, त्यामुळे नदीचं पाणी गढूळ झालं होतं. आणि इकडे मंदिर आहे दत्ताचं.
दत्त महाराजांचं दर्शन घेऊन मी बाहेर आले आणि बाहेर आल्यावरती इकडे हे जे मंदिर दिसतंय तर ते जुनं मंदिर आहे. तर खाली जाऊया. खूप खूपच फॅसिनेटिंग वाटतंय मला.
दत्त मंदिराच्या बाजूने खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. या पायऱ्या उतरल्या की एका वेगळ्या विश्वात प्रवेश केल्यासारखा वाटतो.
खूप सुंदर आहे मंदिर. आपण आत जाऊन बघूया. मी मागच्या बाजूने उतरले, इकडून आपल्याला मंदिरात जाता येतं.
मंदिर खूप सुंदर ठिकाणी आहे. खांडेपार नदीच्या काठावरच हे मंदिर आहे. भोवताली कुळागर आणि गर्द झाडी आहे. बाकी आजूबाजूला कोणीच नसल्यामुळं शांतता होती. समईची फुलं आणि पावसाच्या पाण्यात डोकावणारं फूल एवढीच काय ती सोबत होती. धीर गंभीर गूढ वाटावं असं काहीसं वातावरण होतं.
तर असं हे saptakoteshwar मंदिर आहे जे जांभ्यात आहे आणि त्याच्या समोर बरोबर ही अशी नदी आहे. नदीच्या काठी वसलेलं हे मंदिर.
saptakoteshwar हे गोव्यावर राज्य करणाऱ्या कदंबांचं आराध्य दैवत. असं म्हणतात की त्यांच्या सोन्याच्या नाण्यांवर आणि ताम्रपटात सप्तकोटेश्वराचा उल्लेख केला होता. असं म्हणतात की हे मंदिर मध्ययुगातील आहे. याची रचना खूप सुंदर आहे. वरती कळीच्या आकारातील कळस आहे. त्याच्या थोडं खाली नीट पाहिलं तर नंदी आणि हत्ती साकारलेले दिसतील.
कधी कधी काय होतं की आपण ठरवलेल्या प्लॅनचे तीन तेरा वाजतात आणि मग अशी अनप्लॅन ट्रिप होते आणि या अनप्लॅन ट्रिपमध्ये असे काही खजाने सापडतात. तर <laughs> खूप मस्त वाटतंय मला ॲक्च्युली. ह्या मंदिराची रचना मला प्र खूप आवडली. म्हणजे हे मंदिर असं कौलारू आहेत पण कौलं नाही आहेत, तर जे कौलारू पण आहे तर ते जांभ्यातनंच त्यांनी साकारलं आहे. तर खूप खूपच मस्त वाटलं मला इथे आणि इथे वाईबसुद्धा अशी खूप शांतता आहे. <laughs>
मंदिरात एक छोटा सभामंडप आहे. तिथं नंदी आहे. कोनाड्यात गणपतीची मूर्ती आहे. गर्भगृहाच्या दरवाजावरही काही प्रतिमा आहेत. गर्भगृहात शीतल शांत वातावरणात सप्तकोटेश्वराची लिंग स्वरूपात पूजा केली जाते.
याच्या या दरवाजावरती सुद्धा कोरीवकाम केलेलं दिसतंय.
या नदीच्या काठावर मगरींचाही वावर असतो. अशी आजची भटकंती. इथले डिटेल्स मी खाली देतेच आहे. क्युअर स्किनचे डिटेल्सही खाली आहेत. भेटू आपण पुढच्या भटकंतीत. बाय.